नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 22 डिसेंबर 2024. काल दुपारनंतर तुरीच्या दरात अनेक बाजार समितीमध्ये चढउतार पाहायला मिळाला, पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे 340 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7551 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7980 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8410 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा 6800 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7520 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 5500 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे सोलापूरला 236 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 6480 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7400 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे 2041 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7360 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8011 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.